नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. ज्येष्ठांसाठी सरकारची नवी योजना. योजनेअंतर्गत पासष्ट वर्षावरील नागरिकांना तीन हजार रुपयांची मिळणार आर्थिक मदत. तर सरकारने बजेटमध्ये चारशे ऐंशी कोटी रुपयांची केली तरतूद. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारने एक नवी योजना आणलेली आहे. या योजनेअंतर्गत पासष्ट वर्षावरील नागरिकांना आता तीन हजार रुपयांची आर्थिक मदत देण्यासाठी सरकारने यंदाच्या बजेटमध्ये चारशे ऐंशी कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. बँक खात्यामध्ये तीन हजार रुपयांसह वृद्धावस्थेमुळे ज्यांना ऐकण्यास, दिसण्यास आणि चालण्यास अडचण येत आहे आता अशा वृद्धांना चष्मा, श्रवण यंत्रासह अनेक आवश्यक उपकरणं सरकारकडून देण्यात येणार आहे. महाराष्ट्रात पाच फरवरी दोन हजार चोवीस रोजी वयोश्री योजनेची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती. वयाच्या पासष्ट वर्ष ओलांडलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी आता ही योजना असून यामध्ये तीन हजार रुपयांची आर्थिक मदत आणि आवश्यक उपकरणे या योजनेतून पुरवण्यात येणार आहेत. यासाठी काही कागदपत्रेही लागतात. पात्रता काय आणि कुठे अर्ज करायचा याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. महाराष्ट्रातील पासष्ट वय ओलांडलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी ही योजना राबविण्यात येत असून ज्येष्ठ नागरिकांना वय वाढल्याने अनेक समस्या येतात, तर त्यासाठी लागणारी गरजेची उपकरणेही त्यांना खरेदी करता येत नाही. अशा नागरिकांसाठी आता ही योजना राबविण्यात येत आहे. राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानानुसार येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्यक साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता राज्यात ही योजना राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत तीन हजार रुपयासोबतच अनेक आवश्यक उपकरणंही देण्यात येणार आहे. त्यामध्ये चष्मा, ट्रायपॉड, कमरेसंबंधीचा पट्टा, फोल्डिंग वॉकर, ग्रीवा कॉलर, स्टिक व्हीलचेअर, कमोड खुर्ची, गुडघा ब्रेस आणि श्रवणयंत्र यासारखी उपकरणेही मिळणार आहेत. अर्जदार हा मूळचा महाराष्ट्राचा असून पासष्ट वय पूर्ण केलेले असावे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन लाख रुपयापेक्षा कमी असावे. अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असावे. तर राज्यातील किमान तीस टक्के महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आधार कार्ड, ओळखपत्र, आय प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, स्वतःचे घोषणा प्रमाणपत्र, समस्येचे प्रमाणपत्र, बँक खाते, पासबुक, मोबाईल नंबर आणि पासपोर्ट साईज फोटो इत्यादी कागदपत्रासह समाज कल्याण विभागाकडे अर्ज सादर करणे आवश्यक असणार आहे.